रायगड जिल्ह्यातील उमरखंडीला जाण्यासाठी मला मुख्यमंत्री यांनी सांगितलं शिवाजी महाराज यांचा इतिहास घे आणि मी शिवाजी महाराज यांचा इतिहास घेतला आहे हे मुख्यमंत्र्यांनी पाहिलं धनुष्यबाण जपण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करत आहेत उमरखंडीतील शिवाजी महाराजांचा पुतळा बनविण्यासाठी एकनाथ शिंदे यांनीच पंचवीस कोटीची मंजुरी दिली असे प्रतिपादन उद्योग मंत्री उदय सावंत यांनी दिले बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन जी शिवसेना या महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं करते त्या शिवसेनेचे आपण सगळे शिवसैनिक आहोत दादासाहेबांनी सांगितलं मगाशी चंद्रकांत जी आपण देखील सांगितलं हे धनुष्यबाण जपण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी तर केलंच परंतु खऱ्या कर्थाना छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपण्याचं काम देखील आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब करतायत असं एक साधं उदाहरण मी आपलं मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे एक पंधरा दिवसापूर्वी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी मला निर्देश दिले की रायगडचं उमरखिंड नावाचं एक गाव आहे या उमरखिंडी या गावीत जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा अभ्यास करावा आणि तिथं पोहोचल्यानंतर तुम्ही मला स्वतः संपर्क साधावा नंतर मी काय करायचं सांगतो राष्ट्रीय धनुष्यबाण तर आदरणीय एकनाथ साहेबांनी आपल्या ताब्यात ठेवलाच परंतु अनेक लोक फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मत मागतात पण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा कसा पुढं न्यायचा हे जर कुणाकडनं शिकायचं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांकडनंच शिकलं पाहिजे ते कामाडिक मानत होता मी त्या उमरखिंडीमध्ये गेलो उमरखिंडीमध्ये एक सत्तावीस वर्षाचा युवक आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी पाठवलेला होता त्या मुलानं आम्ही त्या उमरखंडीचा परिसर बघितल्यानंतर उमरखिंडीचा इतिहास काय तो आम्हाला सांगितला आणि आपल्याला आश्चर्य वाटेल छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच नावाच्या एका मुघल सैन्याशी लढाई केली ती तलवारीनं केलेली लढाई नव्हती ती धनुष्यवाळाने केलेली लढाई होती आणि मी साहेबांना सांगितलं की साहेब मी आल्यानंतर बाकी सगळं आपल्याशी बोलतो परंतु आपला आदेश काय आहे खासदार साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी फोनवर पंचवीस कोटी रुपये मंजूर केले आणि सांगितले की जगातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात धनुष्यबाण असलेला पुतळा हा जगाच्या पातळीवर पहिला पुरा उभा करायचा उमरखिंडीमध्ये उभा करायचा त्याचा अर्थ शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ साहेबांनी तर वाचवलाच पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी धनुष्यबाणानं लढाई केली त्या धनुष्यबाणाला देखील लक्षात ठेवत देशातला शिवाजी महाराजांचा बुतला त्या ठिकाणी उभारण्याचा निर्णय घेतला मग गतिमान प्रशासन असू दे भावनिक लोकांमध्ये जाऊन